नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडं जुना पडदा पडलेला आहे, पडद्याचं कापड आहे जुन्याच, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या पडद्यापासून आपण सुंदर अशी बॅग बनवणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघा 1 ते 1.25 मीटरचं कापड असं हे, जास्त नाही आहे, 1च मीटर असं असं वाटतं मला, मोजलं नाही पण तुम्हाला अंदाजे सांगत आहे मी. तर या ठिकाणी तुम्हाला माप दाखवते, खूप सोपी पद्धत आहे. या ठिकाणी बघा असं आपल्याला एक माप घ्यायचं आहे फक्त. तर याची जी रुंदी आहे ती अगोदर उंची दाखवतो तुम्हाला, उंची आहे ती 18 इंच आहे, डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे आपण, आणि जी रुंदी आहे ती 22 इंच आहे. बघा हे असं 22 आहे आणि असं 22 आहे आणि असं 18 इंच आहे. असं आपण डबल फोल्ड करायचं. 18 आणि 22चा असं आपल्याला एक पीस कट करून घ्यायचा आहे. बघा असं डबल फोल्डचा, आता 22 इंच आहेत ना त्या साईडने आपण बघा असं डबल फोल्ड करायचं आहे, म्हणजे 4 फोल्ड होऊन आपले 4 पदर होऊन कापडाचे, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि साईडला बघा आपल्याला 4 इंचाचे असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे. बघा इथे 4 इंचाचा असा बॉक्स तयार करून घेतला आहे, तो कट करून घेऊ आपण. इथं मी कुठलंही अस्तर वगैरे काहीच वापरलेलं नाही, तुम्ही या ठिकाणी अस्तर वापरू शकता याच्यामध्ये, आणि एखादी गोणीसुद्धा वापरू शकता. आता बघा तोच पीस उचलून आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा कोपऱ्यामध्ये ठेवून ना हे करून घ्यायचं आहे, जिथं आपले ओपन बाजू आहेत त्या. अशा पद्धतीने बघा आपले बॉक्स कट झालेले आहेत. आता इथं बघा आपल्याला एक चेन लागणार आहे, चेन घेतलेली आहेत मी. बघा फक्त एकच कट दिला, तुम्ही दोन सुद्धा पीस घेऊ शकते असं तुमच्याकडे समजा फोल्ड कापड नसेल तर या पद्धतीने. आता इथं बघा आपण जे बॉक्स कट केला आहे तिथं असं मी एक आडवी रेषा आखून घेतली आहे, त्याचा सेंटर काढून घ्यायचा आपल्याला. आता या बॉक्सच्या वरती आपण एक छोटंसं पॉकेट बनवणार आहोत, त्यासाठी आता इथे चौकोन आपण कट केले आहे ना, त्याच्यात 2 पीस घेणार आहेत मी आणि जॉईंट करून आपण हे पॉकेट तयार करू.
बघ इथं असा बॉक्स आखून घेतला, इथं असा फोल्ड करून एक पॉकेट तयार करणार आहोत. इथं आपण चेन पण लावणार आहे. इथं 7 इंचाची मी एक चेन घेतलेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक चेन पण घेतली आहे 7 इंचाची. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते. आता अगोदर मी पॉकेट तयार करून घेऊ. जे दोन तुकडे ते आपण घेतलेले पॉकेटसाठी ते आता मी सर्वात अगोदर जॉईंट करून घेते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओ लाईक करा. एक दाबटीप मारून घेत आहे याच्यावरती. आता या ठिकाणी बघा चेन अशी आपल्याला उलटी ठेवायची आहे, एक सरळ शिलाई मारायची, कापडाच्या साईडला फोल्ड करायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपल्या चेनची फिनिशिंग वगैरे छान येते आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतं. आता बघा वरती साईडला आपण एक पट्टी घेऊ छोटीशी आणि एक दाबटीप देऊन घेऊ त्याच्यावरती. बाकीचं एक्स्ट्राचं कट करू, थोडंसं फोल्ड करून घेऊ आपण. चला आता आपलं पाकिट आपलं रेडी झालेलं आहे. साईडच्या म्हणजे खालच्या साईडला पण आपण एक शिलाई मारून घेऊ. जिथं आता बॉक्स तयार केलेला आहे आपण तिथं ते जॉईंट करून घेऊ. बघा आपण तिन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायच्या आहेत, सॉरी तीन नाही चारही पण साईडला शिलाई मारायच्या आहेत. पूर्ण चौकोनला शिलाई मारून घ्या. बघा इथं चौकोनला शिलाई मारून झालेल्या आहेत. इथं मी स्ट्रीप घेतलेल्या आहेत बघा, अशा 2 इंच रुंदीच्या आहे. आता या स्ट्रीप आहेत ना माझ्याकडे थोड्याशा छोट्या आहेत म्हणून मी पॉकेटपासूनच लावल्या आहेत. तुम्ही डायरेक्ट खालच्या साईडपासून लावले तरी चालतील. जिथं आपले बघा पॉकेटच्या थोड्या साईडनं लावायच्या या स्ट्रीप आहेत त्या. या स्ट्रीप मी बघा 30 इंचाची स्ट्रीप आहे ती.
तुम्ही आता थोडी मोठी करून खालतीपासून लावली तरी चालेल, कारण कापड थोडंसं कमी होतं माझ्याकडं, म्हणून आपलं जॉईंट वगैरे दिलेला दिसणार नाही. आता इथं बघा पॉकेटपर्यंत आपण व्यवस्थित असे डबल शिलाई मारून थोडे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे बंद आपले. आता सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बंद आपण जॉईंट करून घेणार आहोत. इथं बघा वरच्या साईडला चेन ठेवायची आहे अशी उलटी, आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची. दुसऱ्या साईडला सुद्धा तुम्ही पॉकेट लावू शकता. दुसरा जो पार्ट आपण आहेत ना कट केला त्याला बघा याच्यावरती एक दापटीप देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टला तुम्हाला दाखवते चला मी तुम्हाला. आधी आपण चेन लावून घेऊ. कापड बघा असा उलटा ठेवला आहे, चेन सुईचे आहेत. एक सरळ शिलाई मारायची आणि दापटीप देऊन घ्या. पूर्ण व्हिडिओ जर बघितला तुम्हाला एकदम सोपी वाटेल ही स्टिचिंग, काहीच अवघड नाही आहेत. त्याच्यावरती बघा एक दापटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. चेन जोडल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल बा समोर समोर आपण या पद्धतीने मार्किंग करून तुम्ही हे लावून घेऊ शकता स्ट्रीप. थोडे 7 इंचावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित डबल अशा या ठिकाणी बघा. वरती 7 इंचापर्यंत शिलाई मारून घ्या व्यवस्थित पक्की अशी, म्हणजे आपले जे बंद आहे ना ते व्यवस्थित पॅक होतील, वजन घेतील बॅगचं पूर्ण. तर बघा अशा स्ट्रीप आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. आता आपण बघा या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे आतच्या साईडने, बंद आतमध्ये व्यवस्थित टाकायचे.
बघा आपल्याला तिन्ही पण साईडनी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तीन साईडनी शिलाई मारायची, एक साईडला आपलं जीभ आहे, तर ही जीप आहे ती कट करून टाकायची, एक्स्ट्रा जी आहे ती. आता बघा हे बॉक्स आहेत ना आपण कट केले ते व्यवस्थित असे पकडायचे आणि शिलाई मारून घ्यायच्या. चारी पण बॉक्स आपण याच पद्धतीने शिवून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते पण सांगा. बॅग शिवल्यानंतर सांगा वाटलंच तर कमेंटमध्ये. एकदम टाकाऊपासून टिकाऊ, फक्त एक चेन आपल्याला लागणार आहे. तर बघा आता बॅग आपण ओपन करून घेऊ, तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवते मी कपडे वगैरे ठेवून कसे दिसते ते. भरपूर सारे कपडे त्याच्यामध्ये बसतात. अजून पण बघा बॅग रिकामीच आहे, एवढे कपडे ठेवले तरी. इथं बघा एक पॉकेट पण तयार झाला आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा आपण पॉकेट तयार करू शकतो. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर अशा मोठ्या साईजची बघा आपली बॅग तयार झाली आहेत, जास्त काही खर्च न करता. जर बंद मॅचिंग जास्त छान दिसते असते ती. पॉकेट पण सुंदर तयार झालं आहे आपलं. धन्यवाद.